पंढरपूर येथील श्री विठ्ठल-रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सहकुटुंब तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलं. तसेच आरतीमध्ये सहभागी होऊन देवीचा आशीर्वाद घेतला. औसेकर महाराजांच्या उपस्थितीमुळे मंदिर परिसरात एक वेगळं आध्यात्मिक आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालं. भवानी मातेच्या दर्शनासाठी आलेल्या अनेक भाविकांनी यावेळी महाराजांची भेट घेतली. यावेळी महाराजांनी मंदिर संस्थांमध्ये चालू असलेल्या आणि प्रस्तावित विकास कामांची माहिती घेतली. हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर हे महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार व आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर तसेच वारकरी समाजाचे प्रमुख व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या भेटीदरम्यान मंदिर संस्थांच्या वतीनं त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी महाराजांसोबत त्यांचे चिरंजीव श्रीरंग महाराज आणि कुटुंबीय उपस्थित होते. संस्थानचे जनसंपर्क अधिकारी गणेश निर्वळ, भांडारपाल नागेश शितोळे व मंदिर संस्थानचे अन्य अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 Taas, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.